भक्तीजीवन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, 2025मध्ये शारदीय नवरात्र हे 22 सप्टेंबर 2025 वार सोमवारपासून सुरू होत आहे. तर यामध्ये बरेच भक्तजण आपल्या देवीची मनोभावे पूजा करतात, वेगवेगळ्या दिवशी वेगवेगळे वस्त्र परिधान करतात. तर आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत, नवरात्रीचे 9 रंग कोणते. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. नवरात्रीचा पहिला दिवस 22 सप्टेंबर 2025 वार आहे सोमवार. या दिवशी नवरात्रीचा पहिला रंग आहे पांढरा. नवरात्रीचा दुसरा दिवस 23 सप्टेंबर 2025 वार आहे मंगळवार. या दिवशी नवरात्रीचा शुभ रंग आहे लाल. नवरात्रीचा तिसरा दिवस दिनांक 24 सप्टेंबर 2025 वार बुधवार. या दिवशी शुभ रंग आहे निळा. नवरात्रीचा चौथा दिवस दिनांक 25 सप्टेंबर 2025 वार आहे गुरुवार. या दिवशी नवरात्रीचा शुभ रंग आहे पिवळा. नवरात्रीचा पाचवा दिवस दिनांक 26 सप्टेंबर 2025 वार आहे शुक्रवार. या दिवशी नवरात्रीचा शुभ रंग आहे हिरवा. नवरात्रीचा सहावा दिवस दिनांक 27 सप्टेंबर 2025 वार आहे शनिवार. या दिवशी शुभ रंग आहे राखाडी म्हणजेच ग्रे. नवरात्रीचा सातवा दिवस दिनांक 28 सप्टेंबर वार आहे रविवार. या दिवशी नवरात्रीचा शुभ रंग आहे नारंगी. नवरात्रीचा आठवा दिवस दिनांक 29 सप्टेंबर 2025 वार आलेला आहे सोमवार. या दिवशी शुभ रंग आहे मोरपंखी. नवरात्रीचा नववा दिवस दिनांक 30 सप्टेंबर वार आहे मंगळवार. या दिवशी शुभ रंग आहे गुलाबी. तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीच्या निमित्ताने तुमच्या जीवनामधील सर्व दुःख नाहीसे होऊन माता राणीची कृपा तुमच्या परिवारावरती अखंड राहो, हीच मा दुर्गेचरणी प्रार्थना. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका.